ज्या संस्थेत जो डायरेक्टर आहे त्याला कर्ज देता येत नाही त्यांनी काय केलं आंध्र बँकेला फक्त सबसिडी मिळवण्यासाठी आंध्र बँकेत लोन तयार केलं तो सबसिडी मिळाल्यानंतर यांनी ओ टी एस करून शरद बँकेत आले परंतु बंटी पाटील डब्ल्यू वेस्टर्न टन पुढचा डायरेक्टर होता मग त्यांनी त्याला शरद बँकेत लोन दिलं त्या कंपनीला हे त्यांनी तीन वर्ष उपभोग घेतला नंतर त्यांच्या ऑडिटमध्ये त्यांना लक्षात आलं की बा की आपण बंटी पाटलाला जे लोन दिलंय तर तो इकडे पण डायरेक्ट तिकडे पण डायरेक्ट आहे माझ्याकडे खूप आहे हेच्यात त्यांनी ते कळाल्यानंतर त्यांनी ऑनलाईन दोन हजार वीस रोजी रिटायरमेंट घेतली दोन हजार एकवीस एकवीस तारखेला जो दोन हजार एकवीसला आता मी स्वतः त्याच्यावर रीट दाखल करणार आहे विवेक वर्ष पाटला विरोधात हायकोर्टला आणि मी सहकार मंत्र्याकडे कर दाद मागणार आहे प्रॉब्लेम असा आहे की सहकार मंत्र्याकडे दाद मागून उपयोग काय आणि इकडे गंगाधर शक्तिमान आहे म्हणजे इकडे कोण आहे शरद बँकेचा वळसे पाटील सहकार मंत्री कोण आहे वळसे पाटील हे काय करणार आणि हे आपल्याला पिंग लावतात आणखी खालकर जर कर्ज घ्यायला गेला त्याचे आखे डॉक्युमेंट चेक करा याचं सगळं चेक करा यांचे कॉन्ट्रॅक्टर यांना कुणालाच नाहीये मला सांगा बँकेचा रेशो का कमी झाला शेड्युल रेशो म्हणजे काय तुमच्या ठेवी किती तुमच्या थी। ठेवी किती थी, त्या ठेवच्या आग्रेस तुम्ही लोन दिलं किती आणि तुमचा एन पी आता मला एक सांगा वेस्टर्न युथ म्हणजे त्यांचं तुम्ही जर एन पी एच नेलं तर शेड्युलेशन सुधारणारच नाही कधीच आयुष्यात लोक आहेत ह्यांचेच कर्ज हे झालेले थकलेले आहेत परत हे आपल्याला आणि आपल्याला कारण तुम्ही सांगतात की शेड्युल रेशो शेड्युल रेशो कमी झाला आता सत्तरच्या आतमध्ये शेड्युल रेशो आल्यानंतर हे लोन वाटू शकत नाही परंतु लोन का नाही वाटू शकत कारण की ह्यांचे जे बघाल बच्चे आहेत त्यांचे लोन थकीत आहेत मला एक सांगा यांना ओटीएस करायचं होतं ना कर माझं एक म्हणणं आहे टी एस करायचं होतं ना तर तुम्ही पुणे जिल्हा बँकेत करायचं ना फार मोठी बँक आहे तुम्ही शरद बँके बघूया निघाले बरं यांनी नंतर ते सगळं सेटल करून त्यांनी पाच कोटी रुपये त्यांनी सेटल केले हे तीन वर्ष यांनी आपल्याला हे नाही दिलं डिविडंड नाही ना ना दिला तो का नाही दिला त्यांनी ना जर खरंच हे जर खानदानी असतील ना त्यांनी माझ्या पक्ष एका प्रश्नाचं उत्तर द्यावं त्यांना आरबीआय त्यांना डिव्हिडंड देण्यास मनाई केली कारण की यांचं एनपीए पी एवढं वाढलेलं आहे की यांना डिव्हिडंड द्यायला मनाई आणि जर यांच्याकडे उत्तर असेल तर यांनी आरबीआयचं लेटर आहे ना डायरेक्ट पब्लिश करावं की आम्हाला आम्हाला डिविडंड द्यायला आरबीआय परमिशन दिली सोपी प्रश्नाची उत्तर आहे यांनी दरवेळेस कुणीतरी उठायचं त्याला लोन द्यायचं तो त्यांच्या मर्जिदला पाहिजे बाकीच्या त्रास द्यायचा या गोष्टी आता पास करावं आणि मी एक सांगतो देवेंद्र शेठर काय माझा कुणाचा कुणावर राग नाहीये देवेंद्र शेठनी बँक चांगली चालवलेली आहे त्यांना जर चांगली चालवायची असेल तर पहिल्यांदा बंटी पार्टनर ब्लॉक लिस्ट करा म्हणायचं मला माहित नाही त्यांना काय राजकारण द्यायचंय कशा द्यायचे वाटतय मला ते पण उभे राहू परंतु मला एक म्हणणं की त्यांनी जर चांगली बँक चालवली आहे आतापर्यंत ते कायम सांगतात आम्ही खूप चांगली एवढ्या प्रश्नांची उत्तर द्यायची एकदम परफेक्ट द्यावी आणि आमच्याकडे पुरावे आहेत माझ्याकडे स्वतः पुरावे आहेत माझ्या भावाला मर्सिडीज गाडी घ्यायची होती त्या गाडीची किंमत होती पंच्याहत्तर लाख रुपये जर्मनच्या अगोदर मी त्यांच्या विरोधात जर्मन आता विरोधात तर त्या काळात मी त्याचे विरोध होतो तर साहेब सत्तर लाख पंच्याहत्तर लाख रुपयाची गाडी होती आम्ही चाळीस लाख रुपये त्याचे वन फोर्थ वाला लागले होते तर त्यांनी आमचं प्रकरण रिजेक्ट केलं आता रिजेक्ट केल्यानंतर माझं नातं माहितीच तुम्हाला मी सन्माननीय साहेबांच्या एका माणसाला विचारलं किंवा लेखा केलं म्हणले बंटी पाटलांच्या मनात नव्हतं म्हणून कर्ज नाही द्यायचं बंटी पाटलांची का वल्डांची बँक आहे <laughs> नाही ना बंटी पाटीलला मी, मी ना स्वतः किती कर्ज घेतले किती फेडले कोणत्या ठेकेदाराच्या नावावर किती कर्ज घेतले सगळी दिसते माझ्याकडे मी याच रीट दाखल करतोय मी सहकार मंत्र्याकडे करतोय मी हायकोर्टला पण करतोय ठीक आहे ना त्यावेळेस हे उत्तर देतील अरे कोण काय सत्तेचा ताम्रपट्टा घेऊन आला नाही आयुष्यभर सहकार मंत्री राहणार आहेत किंवा या आयुष्यभर आमदार राहणार आहेत असं कोण त्यामुळे सत्तेचा ताम्रपट्टा कोण घेऊन नाही आला असं माच कोणी करून आंबेगाव तालुक्यात आणि हे जे गुंड वगैरे आणलेत ना हे त्यांनी थोडं शांत करावं तसे तर मग आंबेगाव तालुक्यांनी जर ठरवलं तर ते तिकडे जाऊन पण दिले नसते पण ही आपली संस्कृती नाहीये ही आपली संस्कृती नाहीये आता वळसे पाटलांना काय मला तर वळसे पाटलांकडनं आज ही अपेक्षा नव्हती वळसे पाटील सगळ्यांना सांगायचे थोडं धीरणे झाला शांत झाला आता त्यांना सांगायची वेळ आलेली तुम्ही थोडं शांत झाला पडणार आहे तुम्ही बसवायला कसं असतं वेळ सगळ्यांचं उत्तर चांगलं देतं आणि हे त्यांचं उत्तर द्यायचं तर वेळ आलेली आहे मी कुठं राजकारणात नाही त्यामुळे मी कारखान्यावर गेलो नाही फक्त मला शरद बँकेवर तर बोलायचं होतं त्यांनी आता येऊन दिलं मला काही कुठली नोटीस नाही काय नाही काय नाही आणि प्रश्न विचारायचा अधिकार सगळ्यांवर आहे त्यांनी आपल्यावर मध्ये दाखल केल्यानंतर आपल्या पण हातात खूप काही जे की आपण डॉक्युमेंट लिहिले दाखल करू शकतो त्यामुळे सगळ्या गोष्टी त्यांनी पण समजून घ्याव्यात आणि प्रत्येकाला बोलायचा अधिकार द्यावा आज पण त्यांचा प्लॅनिंग तोच होता त्यांनी आता नोटीस दिला त्या नंतर म्हणजे एक ऐन टायमाचे विषय असतात दर्मन साहेब त्यांचं काय ठरलं की ऐन टायमाच्या विषयात गजारगोळ करून टाकायचं ऐन टायमाच्या विषयात ठीक आहे तो एक नियम आहे मी मान्य करतो तुम्ही मेलवर प्रश्न पाठवले कारण का तो मेलवर प्रश्न आल्यानंतर ते त्याचं उत्तर तयार करतील ठीक आहे त्याला काय मान्य नाही पण ऐन वेळेचे जे विषय असतात त्याच्यात तर तुम्ही लोकांना बोलून दिलं पाहिजे प्रश्न विचारायला आम्हाला अहवाल तर आर्थिक अहवाल मला नाही भेटला अहवाल मला पण नाही भेटला मी काल घरी वीस पंचवीस मित्रांना फोन करून विचारलं माझ्या घरात आम्ही सगळे सदस्य तपासत मी सगळ्यांना फोन करून विचारलं आम्हाला दोन पानाचं ते लेटर आलेलं अहवाल काहीच नाही आला टाळेबंद किती आहे लोन कोणाला किती दिलेली आहे तुमची एनपीए किती आहे काहीच नाहीये त्याच्यात आणि डिव्हिडनची अपेक्षा तर सोडूनच द्या आपण सर जोपर्यंत आता एनपीए यांनी केलं एनपीए कंट्रोल करायला तुम्ही लावलं ना चार पाच कोटी रुपयाला गंगाजळी मध्येच गेली ना गंगाजळी अमाऊंट फक्त वर्ष पडण्यासाठीच आहे का बाकीच्या लोकांना तुम्ही पार त्यांच्या त्यांच्या सोबत जे आहेत त्यांच्या फॅटचे लिलाव काढले ज्या तमाशे टाकले होते त्या विचाराचे पण लिलाव काढले नंतर झालं एक गाजर देऊन त्यांनी जर कर्ज भरलं सगळ्या गोष्टी केल्या ठीके तुम्ही त्यांच्या सोबत जे आहेत त्यांच्याव काढलेव काढले नंतर झाला एक गाजर देऊन त्यांनी जर कर्ज भरलं सगळ्या गोष्टी केल्या ठीके तुम्ही त्यांच्या फ्लॅटचे तेव्हा त्यांनी पण विचार केला पाहिजे अरे माझ्या फ्लॅटचा लिलाव काढला यांनी आणि स्वतःचे पाच कोटी माफ केले ह्या विचार करण्याची गोष्ट आहे ते काय कोण राजकारणी नाहीये त्यामुळे मी थांबतोच नाव काय आणि तुम्ही का आता आले होते मी आलो मला मला बोलायच्या होत्या चर्म साहेब तिथं गेल्यानंतर केस दाखल होतील केस दाखल करणार काय आम्ही घाबरत नाही मी तर घाबरत नाही माझ्या आजोबांनी यांचं राजकारण केलेलं आहे माझ्या आजोबांनी सुंदर चिमनराव गालकरांनी यांना मध्ये यायला पाहिजे त्यांना माझ्या आजोबांनी भांडूपूर यांना मनसरमध्ये माझ्या आजोबांना वयाच्या एकोणनव्वद हे काय म्हणतात आम्ही जास्त सन्मान करतो वरसे पाटलांनी डोळे डोळे टाकून माझ्यासोबत बोलाव माझ्यासोबत बोलाव यांनी जास्तांचा काय सन्मान करतो वरसे पाटलांनी वयाच्या पंच्याऐंशी वर्षी माझ्या आजोबांना डायरेक्टर पद रद्द केलं म्हणजे घेतलं नाही मला स्वतः मला चांगलं आठवतंय मी पूजनला हलतो मला सांगितलं की उद्या या फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म नंतर आला नेहमीप्रमाणे डोळ्यात पाणी आवाज खोल कसा आले आपले साहेब झाले अडचणीत आले ते आपण मागवायचं असला काय प्रकार नाही माझ्या आजोबांना त्यांनी ज्यांनी त्यांचं राजकारण केलं म्हणजे स्वर्गीय दत्तात्र गोंद्र वळसेपासून माझ्या आजोबांनी राज्यांच्या सोबत राहिले लास्टपर्यंत त्यांच्या सोबत होत त्यांना वयाच्या उतरत्या काळात त्यांनी गावोगावी लावलं हे त्यांचा सन्मान कारण की का माझ्या आजोबा माझ्यासारखेच होते त्यांना डायरेक्टर घेऊन त्यांना प्रश्न विचारले त्यांनी त्यामुळे त्यांना फक्त ताटा घालयची मांजर पाहिजे त्यांना स्पष्ट बोलणारा माणूस नकोय आणि आणि त्यांची स्ट्रॅटर्जी आहे कायम स्ट्रॅटर्जी आहे त्यांनी काय सांगाव हा खूप एक आणायला इलेक्शन येऊ द्या त्यांना प्रश्न उत्तर द्यायला ना एक सी ए आणि एक वकील द्यावायला एवढं मी शंभर टक्के सांगतो माझ्याकडे शंभर ते दोनशे प्रश्न रेडी आहेत आणि मी बोलतो नाही बोलतो मी हवेत कधीच बोलत नाही त्यांनी बंटी पाठल्याच्या फक्त एवढंच उत्तर द्यावं डायरेक्टर पद आणि त्याच्यावर आपण मग त्यांना विश्वास केले आणि त्यांनी काही करावं त्यांनी सांगावं सत्तावीसशे कोटीची बँके आम्हाला पण आपुलकी माझ्या आजोबांचा अकाउंट नंबर पाच नंबर होता म्हणजे आम्ही बँकेच्या स्थापनेपासून होतो ना वसंतराव कालकरांचा अकाउंट नंबर पाच नंबर बँकेत त्यांनी जाऊन चेक करावा नंतर त्यांनी शिफ्ट केला असेल पहिला साहेबांच्या वडिलांचा होता आज नंतर दुसरा तिकडं तिसरा देवेंद्र शेठच्या वडिलांचा होता अशी पाच लोकांनी बँक बँकेच्या स्थापनापासून सोबत आणि हे काय आपल्याला मी पाच नंबर पाठले त्यांनी काय आपल्याला राजकारण शिकाव हा त्यामुळं एकच प्रॉब्लेम आहे आता इथं प्रश्न विचारायचा इथं सहकार मंत्री वळसे पाटील आहेत आणि सगळी अभिमान शंकर असेल शरद बँक असेल सगळ सगळं सहकार आहे त्याच्यामुळे दात सहकारामध्ये सहकार मंत्र्याकडे मागितली जाते नेहमी प्रमाणे परत तो जायला पर तर शक्तीमाने हाच करणार आहे उत्तर हाच करणार करून सगळं हेच करणार त्याच्यामुळं आपण ते हायकोर्टात दाद मागणार आणि याचा नियम यांनी सहकार खात्याचा घात केलाय बंडी पाटला त्याला परत सहकारात एंट्री भेटणार नाही त्यासाठी शंभर टक्के चालेल कुठं जायला लागलं तरी चालेल पण ह्यांचा अंतर ना सत्तेचा माझ आहे ओ उतर आपण काय राहणार आणि मी आत्ता जे बोलतोय राजकारण तेच बोलणार पण माझ्यावर भरपूर केस दाखल केल्या गृहमंत्री असताना गृहमंत्र्यांनी फक्त फायदा माझ्यावर हे केलेलं हो माझ्यावरच प्रयोग दाखल केला मी त्यांच्या घरी जाऊन भेटलो नेहमीची स्टाईल फक्त दोन तीन वेळा मुंडक फिरवलं संपला जास्त काही बोलत नाही वेळ येईल त्याविषयी मी नक्की बोलल वेळ येईल त्याची मी चिरमन साहेब स्टेजवर असेल आणि चर्मन साहेब त्या दिवशी जे गुंडाल ते ना जे रेटरिटी माझं सांगून या चौक सांगा चौकात कुठे यायचं ते सांगा गावातले जे आहेत ना त्यांना सांग थोडे पैसे आले म्हणून माझ आहे ना म्हणायचं माझ वेळ सांगा तुम्ही चौक सांगा जाईल काही अडचण नाही म्हणायचं आणि हे फक्त सगळे आहेत ना वळसे पाटलांचे लाभार्थी होते वळसे पाटलांकडून मी किती उड्या मारून काय करू व्हिडिओ तुम्ही बघत होते हा डोक्यावर काय चढत होते काय गोष्ट होते अहो हे वळसे पाटलांनंत पटलं का त्यानंतर पाटलांना एक तर विचारा हे तुम्हाला पटलं का

अरे त्यांनी आपल्याला नोटिसा पाठवलं आपण रिक्ष दाखल करून त्यांना प्रश्न विचारू ना आपण त्यांना पाठवू द्या मला उत्तर उत्तर प्रत्येकाला लागतं द्यावंच लागत मला काय अडचण नाही कसला आपण नुकसान तुम्ही आता हे जे बंटी पाठला तर तो घोटाळा बाहेर काढला जो किंवा पाच कोटीचं ते नुकसान झालं त्यावर त्याच्यापेक्षा माझा बॅलन्सशी प्रॉब्लेम मी <laughs> दावा टाकला <laughs> ना त्याला कर्ज काढून परत माझ्या माझं सो करतो त्यावर लुटून गेलेलं नाही हे त्यांनी रिटायरमेंट घेतलेलं कंपनी त्याच्यात नाव हे रिटायरमेंट म्हणजे प्रिव्हियस कंपनी सोल्युशन पराग पराग्रो फूड प्रॉडक्ट वेस्टर्न हे प्रॉडक्ट विप्रा डेव्हलपर्स डेव्हलपमेंट आता याच वेस्टर्न फूड कोणती बरोबर तिच्या रिटायरमेंट काय घेतली त्यांनी कारण की त्यांना तो नंतर प्रॉब्लेम करा काय नाही त्यांनी माझ्यावर आग्रो दावा उलट शंभर टक्के टाकावा रोज येते काय अडचण नाही मला मी लढणार तेवढं सांगितलेलं की बाबा मी नसेल असं शहर नाही हे लक्षात असं कधी वाटलं की यांच्याबद्दल अजून काही पॉईंट पाहिजे निवांत एकदा माझ्या ऑफिसला तुम्हाला असं मस्तपैकी लिहून पॉईंट येतो कि जे तुम्हाला इलेक्शन पुरते पण पोहोचतील सगळ्या गोष्टी काळजी करूया